बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news.
नमस्कार, स्वागत आहे आपलं आमच्या न्यूज चॅनलवर. आजच्या हेडलाईन्समध्ये एक अतिशय महत्त्वाची आणि भावनिक बातमी आहे. देगलूर येथील शहीद वीरपुत्र सचिन यादवराव वनंजे यांना राज्यसभा खासदार अशोकराव चव्हाण यांनी श्रद्धांजली अर्पण केली आहे. चला जाणून घेऊया या बातमीबद्दल सविस्तर. जम्मू काश्मीरमधील श्रीनगर येथे कर्तव्य बजावताना सहा मे रोजी भारतीय सैन्य दलाचे जवान सचिन यादवराव वनंजे शहीद झाले. वयाच्या अवघ्या एकोणतीसाव्या वर्षी त्यांनी देशासाठी बलिदान दिलं. सचिन हे नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील तमलूर गावचे रहिवासी होते आणि सध्या ते देगलूरच्या फुलेनगर येथे राहत होते. त्यांच्या पार्थिव देहाला नऊ मे रोजी देगलूर येथे शासकीय इतमामात अंतिम विदाई देण्यात आली. या अंत्यसंस्काराला हजारो नागरिकांनी उपस्थिती लावून त्यांना नम आंखांनी निरोप दिला. काल सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी राज्यसभा खासदार आणि माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी देगलूर येथील शहीद सचिन वनंजे यांच्या घरी भेट दिली. त्यांनी सचिन यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन त्यांचे सांत्वन केले आणि शहीद जवानाला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. अशोकराव चव्हाण यांनी यावेळी सचिन यांच्या देशभक्ती आणि बलिदानाचे कौतुक केले. त्यांनी कुटुंबाला शासनाकडून सर्वतोपरी मदत मिळेल असे आश्वासनही दिले. यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही शहीद सचिन वनंजे यांना श्रद्धांजली वाहिली होती. अजित पवार यांनी सचिन यांच्या कुटुंबाची भेट घेऊन त्यांना धीर दिला, तर मुख्यमंत्री फडणवीस यांनी फोनद्वारे कुटुंबाचे सांत्वन केले. सचिन यांच्या बलिदानाने संपूर्ण देगलूर आणि नांदेड जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. सर्वात हृदयस्पर्शी क्षण होता तो, जेव्हा सचिन यांच्या पत्नीने त्यांच्या आठ महिन्यांच्या मुलीला घेऊन पतीला मुखाग्नी दिली. हे दृश्य पाहून उपस्थित प्रत्येकाच्या डोळ्यात अश्रू आले. यांची पहिली नियुक्ती सियाचन येथे झाली होती, त्यानंतर जालंधर आणि अखेर श्रीनगर येथे त्यांची सेवा सुरू होती. शहीद सचिन यादवराव वनंजे यांचे बलिदान देश कधीही विसरणार नाही. त्यांच्या स्मृतीला आम्ही सर्वजण नतमस्तक आहोत. आमच्या चॅनलकडूनही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. अधिक अपडेट्ससाठी आमच्याशी जोडलेले रहा. पुढील बातम्यांसाठी भेटूया लवकरच. नमस्कार.
वनंजाच्या घरी आपण भेट देण्यात आला, तर त्यांच्या कुटुंबाच्या पुनर्वसनाबद्दल काय विचार?
असं आहे की शहीद जवान हा आपल्या गावातला आहे, देगलूरमधला आहे. एक इतर वीरमरण आलेलं आहे, पण दुसरीकडे कुटुंबात दुःख पण मोठं आहे. त्यामुळे कुटुंबाचा उदरनिर्वाह, आई वडील, दोन भाऊ, पत्नी, लहान मुलगी त्यांची, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन कुटुंबाला आगामी काळामध्ये त्यांचं जीवनमान जे आहे ते दैनंदिन जीवन त्यांचं सुकर व्हावं, भविष्य त्यांचं जे आहे ते आपल्याला सुरक्षित करता आलं पाहिजे आणि ज्या शहीदाने देशासाठी बलिदान दिलं आहे त्याच्या कुटुंबाला आधार हा देणं मग सर्वांचं कर्तव्य आहे.
त्यांची एक आठ महिन्याची चिमुकली आहे, त्याच्यासाठी सचिन वनंजे शहीद यांनी खूप मोठे स्वप्न पाहिले होते. त्याचा पाठपुरावा करण्यासाठी आपण तिचं पालनपोषण आणि तिच्या शिक्षणाची जबाबदारी घेण्यात.
परंतु मुख्य उपमुख्यमंत्री इथे आले होते, त्यांनी मिसेस वनंजेंना पुण्यामध्ये काही रोजगार मिळवून द्यायच्या बाबतीमध्ये काही चोथुवाच केलेला आहे. कुटुंबाला आर्थिक मदत ही सुद्धा केंद्र सरकार आणि केंद्राकडूनही काही त्यांना मदत, ते डिफेन्समध्ये असल्यामुळे डिफेन्सच्या ज्या काही सवलती आहेत त्या निश्चित मिळतीलच त्यांना. त्यामुळे त्यांना घर घराचे विषय आहे, कारण घर अजूनही लहान, फार लहान घर आहे, त्यांना व्यवस्थित मिळावं आणि त्याच्यामध्ये त्यांना कुटुंबाला आगामी काळामध्ये नीट वास्तव्य करता यावं हा त्यातला हेतू आम्हा सर्वांचा.
सिंदूर या ठिकाणी ऑपरेशन राबविण्यात आला भारत देशातर्फे आणि ज्या अतिरिक्त्यांनी सव्वीस निर्घृण हत्या बळी घेतलेत नागरिकांचे, त्यांनाच का आत्तापर्यंत कडी शिक्षा देण्यात आली, त्यांचाच का त्यांनाच का धरण्यात आलं नाही?
असं आहे की युद्ध अजून संपलेलं नाही आहे. ऑपरेशन सिंदूरला तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, ते स्वतः आपल्या पंतप्रधानांनी घोषित केलेलं आहे. परंतु जे मार जो पाकिस्तानवर हल्ला बोलून तिथले अतिरेकी जे अड्डे आहेत ते उद्ध्वस्त झालेले आहेत. काहीतरी अधिकारी शंभरच्या वर अति अतिरेकी मारल्या गेलेले आहेत आणि निश्चित जे आहे अधिकाऱ्याचे प्रमुख त्या अतिरेकी हल्ल्यामधले त्यांच्यावरही त्यांच्या कुटुंब आणि त्यांच्या अड्डे उद्ध्वस्त झालेले आहेत. पण पंतप्रधानांनी सांगितलं आहे की आम्ही ते युद्ध थांबवलेलं नाही आहे, स्थगित केलं तूर्त, आणि त्यामुळे ही कारवाई चालूच राहणार आहे.
शहीद वनंजेच्या पत्नीला आपण नोकरीसाठी पाठपुरावा करणार का? त्यांचे दोन भाऊ आहेत, त्यांनी
नाही, मी सा शासन शासनाचे प्रतिनिधी म्हणजे राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांनी जे काही इथे आश्वासन दिलं आहे त्याची पूर्तता करण्याकरता आम्ही पाठपुरावा शंभर टक्के.
सातवण भेट देण्यासाठी आपल्याला थोडंसं उशीर झाला.
उशीर नाही, मी मुंबईत होतो, काही माझी तब्येत ठीक नव्हती मध्यंतरी, ज्या दिवशी घटना घडली त्यावेळेस मी मुंबईमध्ये होतो. पण उशीर व्हायचा प्रश्न नाही. शेवटी कसं आहे, मनात काय हा विषय महत्त्वाचा आहे. म्हणजे आज भेटलो काय आणि दहा दिवसाला भेटलो काय, शेवटी कुटुंबियांना भेटणं आणि असं असं आहे की आता मी इथे काही वेगळं बोलायला आलेलो नाही आहे. ही मंडळी आपल्या घरची मंडळी आहे. या भागाचा खासदार या नात्याने मी या भागाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. त्यामुळे सर्वांची माझी व्यक्तिगत अटॅचमेंट आहेच
जेव्हापर्यंत आपण लोकसभेला होता तोपर्यंत खूप माया ह्या मतदारसंघावर होती, परंतु राज्यसभे आजकाल गोपछडे साहेब जास्तीत जास्त वेळ देतात आणि जितेश भाऊ अंतापूरकर साहेब सुद्धा तुमच्या नेतृत्वाखाली खूप चांगल्या विकास आहे.
आहे, तीच तीच कायम आहे, तीच तीच कायम आहे, तीच कायम काय काळजी करू चांगलं आहे ना, आनंद आहे. करतायत ना, दोन्ही आमचे सहकारीच आहे, केलं तर चांगलीच आहे.